हॅलो नमस्कार. टायमिंग बघू शकता, सकाळचे सात वाजलेले आहे. सगळी मॉर्निंगची कामं आवरलेली आहेत, आंघोळी झालेली आहे, वातावरण छान झालेलं आहे. शेरूचं काय चाललेलं आहे, काहीही व्यवस्थित ठेवत नाही आहे ना, पायपुसणी राहते ना कुठलं वस्तू राहतं ना झाडाची कुंडी ठेवत आहे. बघू शकता वातावरण छान झालेलं आहे. म्हणजे दररोज पाऊस येतो पण सकाळी सकाळी ना एकदम छान असं वातावरण होतं, छान अशी गारगार हवा आणि फ्रेश अशी कुंडे बघून ना खूप छान वाटतं. किचनमध्ये जायचं मनच होत नाही, असं वाटतं इथंच बसावं, चहाचं कप घ्यावं आणि एन्जॉय घ्यावं वातावरणाचा. पण आपली किचनची कामं कुठं चुकणार आहेत आपल्याला, मन असो किंवा नसो. हॅलो नमस्कार, सर्व माझ्या गुरुताईंचं मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ. टायमिंग सकाळचे सात सव्वा सात वाजलेले आहेत. आजचा वार नाही सातच वाजले, आजचा वार बुधवार आहे. तारीख आहे पंधरा मे. सगळी मॉर्निंगची कामं आवरलेली आहेत, पण बाहेरचं काही मी आज केलेलं नाही. म्हणजे कसं आहे, आज थोडीशी कामं कमी झालेली आहेत. कशामुळे? पावसामुळे. पाऊस रात्रभर चालू आहे, आता पण टिप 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 पाऊस चालू आहे. जसं पावसाळ्यात होतो ना तशाच प्रकारे पाऊस चालू झालेला आहे. म्हणजे पावसाळा स्टार्ट झालेला आहे असं वाटत आहे. म्हणजे मेमध्ये तर ना भयानक गरमी असते, तरी पण पाऊस चालू झालेला आहे. इकडे तीन चार दिवस झाले दररोज पाऊस होता, पण आज ना सांगूच नका, आज तर रातच झाली याची. रात्रपासून पाऊस चालू आहे आणि आता पण पाऊस लगातार चालू आहे. त्यामुळे मी कुठल्याही झाडात पाणी दिलेलं नाही, अंगणाची साफसफाई केलेली आहे, कारण पूर्ण ओलं आहे सगळीकडे. फक्त रांगोळी काढलेली आहे, ते पण धुवून गेली. पावसामुळे आज दिनेश रनिंगला पण गेला नाही, वरती गेलेला आहे, येईल थोड्या वेळामध्ये. आणि आज सगळं आवरून दिले, चहा वगैरे झालेले आहे, गॅरेजला गेलेले आहेत. आता चला बघूया स्वयंपाकाचं काहीतरी. आणि काल मी उडीद डाळ भिजू घातलेली होती. विचार होता की रात्रीच वडे काय दही वडे बनवायचे होते मला, पण झालंच नाही. थोडा वेळ वरती गेले, मग आल्यानंतर खूप लेट झालेला होता मला, म्हणून म्हणलं राहू दिलेला आहे. तर आज मी दही वडे कशा पद्धतीने बनवायचे पूर्णपणे शेअर करणार आहे. तर चला मग सुरुवात करूया. अगोदर मी देवपूजा करणार आहे आणि वरण भात हे आमचं फेवरेट आहे, ते तर बनणारच आहे. नंतर मी दही वडे जे बाकीचा स्वयंपाक आहे नंतर बनवणार आहे. शेरूचे नखरे बघू शकता तुम्ही, शेरू कसा करतो शकता. इथली पायपुसणी बाहेर नेऊन त्यासोबत खेळत आहे. काहीतरी चावायला द्या, फाडायला द्या, तेव्हा खुश राहतो. हां, शेरू फक्त मला राखायचं काम करतो. जसं मी आतमध्ये जाईन तसं सुरू होतं याचं काहीतरी बाहेर नेणं, ओढणं, चावणं, फाडणं, म्हणजे फ फक्त ते नुकसान करायचं एकच बघत असतं. आता पायपुसणी मी आतमध्ये टाकली, परत बाहेर घेऊन गेलेले आणि त्याला कातरायचं काम करत आहे. परत मी आतमध्ये टाकलेले आहे. तर अशा प्रकारे एक वेळा बांधून ठेवलेला मग चालू होतं याचं, शांत बसतो तोपर्यंत असाच करणार आहे. तर शेरूला मी <laughs> बांधून ठेवलेला आहे. आणि आता मी फुलं तोडण्यासाठी आलेले आहे. म्हणजे इथं कुंड्यामध्ये गुलाबाची तीन चार फुलं उगवले आहेत. परत इकडं पांढरी शेवंती पण लावलेली आहे, ते पण उगवलेले आहे. म्हणजे वातावरण थंड झालेलं आहे, छान वाटत आहे. आणि अशामध्ये फुलं पण खूप सुंदर सुंदर असे उगवलेले आहेत. तर गुलाबाचे पांढरी शेवंती, पिवळी शेवंती घेतलेले आहे. आणि टी व्हीवरती आज सिग्नल नाही, नो सिग्नल दाखवत आहे, कारण वातावरण थोडंसं खराब झालं ना, बिघडलं की सिग्नलच राहत नाही आहे. त्यामुळे ती टी व्ही व्यवस्थित चालत नव्हती, मग मी बंदच केली नंतर. आणि इकडं चहा बनवत ठेवलेला आहे, म्हणजे माझा आवडता चहा डिकॉक्शन चहा बनलेला आहे. यामध्ये पुदिना किंवा लिंबूचे पानं टाकून मी बनवत असते, पण आज कुठलीच पानं मी आणलेली नाहीत, कारण आता बा मागलच्या साईडला आहे पुदिना, खूप सारा आहे, पण जाण्याचा कंटाळा. तर तसा चहा करून मी घेतलेला आहे. आणि अगोदर मी पाणी भरून घेते, म्हणजे पिण्यासाठी एक हंडा, देवासाठी एक, म्हणजे जे तांब्याचा हंडा आहे ना ते मी पिण्यासाठीच भरून ठेवते आणि देवासाठी स्टीलचा हंडा कॅन मी भरून ठेवते, म्हणजे कुठल्याही ह्याच्यामधलं पाणी घेत असते, पण तांब्याचं जे हंडा आहे ते स्पेशल पिण्यासाठीच आम्ही भरून ठेवत असतो. तर बघू शकता तीन चार दिवसामध्ये कलर चेंज होतो, एकदम लोखंडाचा रंग आलेला आहे याला. तर जसं आपण पितांबरी लावून क्लीन केलं ना, थोडंसं घासलं की व्यवस्थित निघतं ते, एकदम छान अशी सोन्यासारखी चमक येते त्याला, बघू शकता. तर घासून घेतलेले पितांबरी लावून, किंवा आपण याऐवजी लिंबू चिंच हे पण लावू शकता, पण पितांबरीच मला ठीक वाटते. तर घासून घेतलेले भरून ठेवलं आणि एक छोटा स्टीलचा हंडा आहे ते आता मी देवपूजा करण्यासाठी भरून घेत आहे. एक मोठा हंडा स्टीलचा भरून ठेवलेला आहे, मग घेतलेला आहे, म्हणजे छोटे मोठे चिलेमिले मी भरून ठेवलेले आहेत, म्हणजे आता मला पूजेसाठी पाणी लागणार आहे, तुळशीसाठी, उंबऱ्यासाठी, परत इकडं देवासाठी, तर भरून घेतलेलं आहे. आणि हे जे तांब्याचा हंडा आहे ना ते घासल्यानंतर छान चमक येते, पण त्यावरती पाण्याचे डाग पडतात, ते व्यवस्थित पुसलं तर तीन चार दिवस रंग असाच बनून राहतो. तर पुसून घेतलेले कॉटनच्या कपड्यानं झाकून ठेवलेला आहे. आता देवपूजा करायला सुरुवात करूया. तर देव सगळे उचलून मी किचन काउंटर ठेवते आणि आज पूर्ण मंदिराची डीप क्लिनिंग काय आज मी करणार नाही, प्रत्येक गुरुवारी मी करत असते, एक वार नेमलेला आहे आठ दिवसातनं. दररोज दररोज काय होत नाही आपल्याला, दररोज खूप घाई गडबड होते, किचनमध्ये कामं होऊन जातात, परत आपण दररोज दररोज ही कामं काढली तर आपल्यावर कामाचाही खूप लोड येतो, कारण भरपूर वेळ जातो यामध्ये, म्हणजे आरामात एक ते दीड तास लागतो पूर्ण देवारा क्लीन करण्यासाठी मला. म्हणून मी आसन वगैरे काही चेंज करणार नाही, फक्त देवांना स्नान घालून मी देवपूजा करणार आहे. तर इकडे रांगोळी वगैरे जे आहे ना ते सगळं काढून मी स्वच्छ पुसून घेते. चौरंगावरती जे आरतीचं ताट वगैरे आहे ते मी आज घासून घेणार आहे, थोडंसं चिकटपणा आलेलं आहे कारण प्रत्येक गुरुवारी मी लावत असते, त्यामुळे ते थोडंसं असं झालेलं आहे ना की पाणी घालून ठेवते थोडा वेळ आणि छान क्लीन करून घेणार आहे. तर रांगोळी सगळी काढून घेते आणि स्वच्छ मी देवाला जे आहे ना पुसून घेणार आहे. आसन वगैरे काही चेंज केलं नाही, किंवा शैवांची मूर्ती किंवा कळशाचा तांब्या काही मी काढलेले नाही, दररोज काढते नाही. कळशाचा तांब्या मी शुक्रवार मंगळवार काढत असते आणि प्रत्येक गुरुवारी तर पूर्ण देवाची डीप क्लिनिंग होते, शैवाची मूर्ती वगैरे अभिषेक अभिषेक मी करत असते, पण दररोज दररोज होत नाही मला. तर पूर्ण जे आहे ना मी वरची वरची जशी साफसफाई म्हणतात तशी मी करून घेतलेली, रांगोळी काढून घेतली आणि आसन जे आहे ना वरूनच मी छान स्वच्छ करून घेतलेलं आहे. तर बघू शकता किचन काउंट पूर्ण देवलोक झालेला आहे, सगळे देव इतर विराजमान आहेत आणि मी कुकरला डाळ लावलेली आहे, वरण बनवायचं आहे, भात बनवायचा आहे. परत आज मला दही वडे बनवायचे, म्हणजे कालच विचार होता मला दही वडे करायचा, म्हणजे काल मी दुपारच्या वेळेतच डाळ भिजत ठेवलेली होती आणि कारण विचार होता की रात्री बनवावं, पण मी वरती गेले आणि वरी गेल्यानंतर खाली यायचं मन झालं नाही माझं लवकर, कारण वरचं वातावरण खूप छान वाटतं, जसं आपण दिवसभर घरामध्येच घरकामं किचनमध्ये इथं सुडबुड माझी चालू असते, पण जेव्हा वरती गेलो ना खूप फ्रेश वाटतं आणि खाली यायचं मन होत नाही. तिथंच मी एक तासाच्या जागी दीड तास बसते, मग तसं झालेलं होतं. रात्री लेट करून आले, आल्यानंतर स्वयंपाकाची घाईगडबड झाली, कारण आता वडे वगैरे बनवायला भरपूर वेळ लागणार होता त्यामध्ये, म्हणून नाही बनवलं मी. तसं उचलून ते डाळ फ्रीजमध्ये ठेवलेले आहे. आता स्वच्छ धुवून मी दही वडे बनवणार आहे, त्यासाठी आज देवपूजा थोडंसं लवकरच करणार आहे मी. तर देवांना मी स्नान घातलेलं आहे.
आणि देवपाटी स्वच्छ करून घेतला. देव देवपाट्यावरती छोटंसं आसन मी अंतरलेलं आहे, त्यावरती देव विराजमान केलेले आहेत. मोठ्या मूर्त्या ज्या आहेत ना ते मागलच्या साईडला, छोट्या मूर्त्या पुढच्या साईडला ठेवते अशा प्रकारे. आणि हळदी कुंकू चंदन मिक्स करून मी देवांना टिळक लावलेला आहे. फुलं वाहिलेले आहेत. आज काय कलरफुल फुलं जास्त नाही भेटलेले आहेत. पिवळी शेवंती एक दोन तीन फुलं भेटलेली आहेत, गुलाबाचे आहेत आणि बाकीचे सगळे काय स्वास्तिकचे आहेत, सगळे व्हाईट अँड व्हाईटच आहेत. असो, आजकाल जास्वंदी किंवा दासाळ्याचं फुल एकही उगवत नाही, पाणी भरपूर घालते तरी पण <laughs> नाही उगवत आहेत. असो, देवपूजा झालेली आहे. दीप प्रज्वलित करून घेतला, धूप लावलेली आहे, घंटी वाजवून घेतली आणि देवासमोर मी साखर ठेवलेली आहे. म्हणजे जेव्हाही नैवेद्य बनेल काही भात वगैरे ते मी ठेवत असते, पण पूजा झाल्यानंतर अगोदर मी दूध किंवा अशी साखर मी ठेवत असते. तर देवपूजा झालेली आहे, देवदर्शन करून घेतलं. आता तुळशीपूजन, उंबरापूजन. बाहेरचं वातावरण आज छान झालेलं आहे असं वाटत आहे ना, इथंच बसून राहावं, आतमध्ये जाऊच नाही. तरी पण बघा आपली किचनची कामं आपल्याला चुकणार नाही आहेत. आणि आज तर एक्स्ट्राचं काम आहे, स्वयंपाक तर आहेच, परत दही वडे येते, यामध्ये भरपूर वेळ जाणार आहे. असो, शेरूला बघू शकता, बांधल्यानंतर अशा प्रकारे झोपून राहतं. खुल्लं सोडलं तर कुठेही शांत बसणार नाही, एकतर बाहेर जाणार, आतमध्ये येणार, वरती जाणार, काहीतरी नुकसान करायचंच काम करत असतं. तर तुळशीपूजन झालेलं आहे. आता उंबरा स्वच्छ धुवून घेत आहे. हळदीचं लेपनही करू शकता, पण मी फक्त पाण्यानं धुवून घेतलेलं आहे. आणि हळदी कुंकू चंदन हे सगळं मी लावून घेते, टिळक छान. आणि वरती गणपती बाप्पांची मूर्ती आहे, पोहोचत नाही मला तरी पण कशी बशी मी पूजा करत असते. म्हणजे चेअर घेतली किंवा स्टूल वगैरे घेतलं तर व्यवस्थित मला पूजा करता येते, पण दररोज दररोज बाहेर नेणं आणणं होत नाही, म्हणून तसंच मी पूजा केलेली आहे. तर देवपूजा झालेली आहे. आता किचनमध्ये सुरुवात करूया. म्हणजे वरण भात मी बनवला, सेर नाही केलेला आहे, कारण प्रत्येक वेळी बनवते, सेर करते. आज मला स्पेशल दहीवडे बनवायचे आहेत. तर दहीवडे मी पहिल्यांदा बनवत आहे आणि सेर पण करत आहे. आता कशा पद्धतीने बनतात किंवा याचा टेस्ट कसा असेल मी केल्यानंतर तुम्हाला सांगेन, कारण मी कधीच दहीवडे खाल्लेली नाही ना बनवलेला आहे. आज पहिल्यांदाच मी दहीवडे <laughs> बनवत आहे. तर ही उडीद डाळ मी कालच भिजू घातलेली होती, म्हणजे आरामात एक चार ते पाच तास आपल्याला भिजवावी लागते. पण मी काल दुपारी भिजवली आणि फ्रीजमध्ये ठेवलेली होती, कारण रात्री मला करणं झालं नाही. आणि डाळ जी आहे ना घरी बनलेली आहे, त्यामुळे यावरती एक दोन साला आहेत. तर मी व्यवस्थित भिजवून घेतली, म्हणजे डाळ व्यवस्थित भिजली की थोडंसं घासलं की साला निघून जातात, तरी पण एक दोन यामध्ये राहिलेले आहेत. असो, इकडे डाळ स्वच्छ धुवून घेतली दोन तीन पाण्यानं. आणि इकडे छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, मोठं माझं व्यवस्थित चालत नाही त्यामुळे छोटं घेतले जे चटणीचं आहे. आणि यामध्ये थोडीशी डाळ घातली, म्हणजे दोन बॅचेसमध्ये मी करणार आहे, डाळ थोडीशी जास्त प्रमाणात आहे. तर इकडे अर्धी उडीद डाळ मी मिक्सरच्या भांड्यात घेतलं, थोडंसं पाणी टाकलेलं आहे, आपल्याला जास्त पाणी टाकायचं नाही, फक्त दोन चमचे मी अगोदर टाकलं, थोडंसं मी फिरवून घेतलं आणि थोडंसं मला पाणी कमी वाटलं, म्हणजे व्यवस्थित वाटत नव्हते, आणखीन चमच्यावर पाणी टाकलं आणि एकदम बारीक असं आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. बघू शकता एकदम पेस्टच बनवायची आहे याची अशा प्रकारे. तर पूर्णपणे एका भांड्यात काढून घेऊया आणि जितकी डाळ राहिलेली आहे ते पण पूर्णपणे आता वाटून घेऊया. अशाच प्रकारे एकदम छान असं स्मूथ हे झालेलं झालं पाहिजे, तेव्हा त्याचे वडे जे आहेत ना ते परफेक्ट बनतात. म्हणजे पाणी आपल्याला जास्त टाकायचं नाही, कमीच टाकायचं आहे, कमी पाण्यामध्येच आपल्याला व्यवस्थित हे वाटून घ्यायचं आहे. आणि आता यांना फोन केलेला होता, म्हणजे सकाळी खूप घाईगडबड होऊन जाते आपल्याला, सकाळच्या वेळेत अशी कामं करणं म्हणजे थोडंसं कठीण होतं, कारण जेवण करायला येतात आणि आपला विचार एकच असतो की आता हे बनवत आहे तर सगळ्यांना सकाळच्या वेळेतच हे द्यावं, म्हणून मी थोडीशी घाई गडबडही करत आहे.
तर बघूया, जोपर्यंत दिनेशचे पप्पा येतात तोपर्यंत दहीवडे बनून तयार झाले तर ठीकच आहे, नाही झालं तर भात वरणच मी वाढणार आहे. तर इकडे पूर्ण डाळ जी आहे ना मी मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदम बारीक दळून घेतलेले आहे आणि एका अशा भांड्यात घेतलेले आहे आणि छान फेटून घेऊया या डाळीला, म्हणजे यामध्ये छान हवा भरेल आणि हे मिश्रण छान हलकं होईल आणि व्यवस्थित त्याचे वडे बनून तयार होतील. तर अशा प्रकारे हातानेच आपल्याला छान व्यवस्थित फेटून घ्यायचा आहे. एक पंधरा वीस मिनिट तर आपल्याला फेटून घ्यायचा आहे अशा प्रकारे. तर फेटून घेतलेला आहे मी थोडा वेळ आणि इथं एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आपल्याला आणि थोडंसं आपल्याला हे जे बेटर आहे ना पाण्यात सोडून बघायचं आहे. तर बघू शकता छान वरच्या साईडला पवत आहे, पाण्यात आतमध्ये डुबत नाही, म्हणजे व्यवस्थित हे बेटर बनून तयार झालेलं आहे. आता यामध्ये टाकूया चवीपुरतं मीठ आणि अर्धा चमचा जिरं टाकलेला आहे. एक आल्याचा तुकडा छान ग्रॅट करून टाकायचा आहे, म्हणजे खिसून टाकायचा आहे, टाकलेला आहे. आणि इकडं कढईमध्ये तेल गरम करायला ठेवूया आणि छान बेटर जे आहे ना मिक्स करून घ्यायचं आहे. आवडीप्रमाणे आपण यामध्ये हिरवी मिरची तुकडेही टाकू शकता, म्हणजे मी काही टाकलेलं नाही, मी अशीच बनवत आहे. परत यामध्ये ड्रायफ्रूट पण टाकतात काहीजण, म्हणजे मनुके वगैरेही टाकलं तरी पण चालतं, पण मी तर फक्त जिरे, चवीपुरतं मीठ आणि आलं टाकलेलं आहे थोडंफार. आणि इकडे तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. तर आता आपल्याला गोल गोल असे वडे बनवून घ्यायचे आहेत अशा प्रकारे, म्हणजे जसे बनतील तसे गोल गोल. मला काही जमत नव्हते इथं, <laughs> प्रयत्न खूप केला, जमत नव्हते, जसे आले तसे मी बनवलेले आहेत. आणि थोडीशी घाईगडबड झाली. तर तुम्ही म्हणसाल आता काय घाईगडबड झाली ताई तुला, तर जसं मी कढई ठेवली आणि यामध्ये वडे सोडले तसं दिनेशचे पप्पा आलेले आहेत. आल्यानंतर पाच मिनिटे घरात थांबणार थांबणार नाही, तर त्यांना एक सजा दिल्यासारखं होतं ते घरात थांबल्यानंतर. खूप घाईगडबड करतात आणि जे हातातली कामं आहेत ते पण पडतात ते आल्यानंतर. असा प्रकार आहे. आतापर्यंत निवांत करत होते, आता तर खूपच घाईगडबड लागली. तर इकडं मी वडे टाकले, तेलामध्ये सोडले आणि छोट्या चमच्यानं मला आलटपलट करायचे होते, पण लक्षातच नाही आलं घाईगडबडीमध्ये. तर ते जे झारा घेतला होता मोठा त्यानंच मी आलटपलट केले, छान व्यवस्थित तळे बघू शकता व्यवस्थित फुललेले आहे ते, कुठेही बेटर बिघडलेलं नाही आहे, फक्त बनवतो वेळेस थोडीशी घाईगडबड झाली. आणि इकडे मी एका ताटामध्ये जे आहेत ना पेपर ठेवलेला आहे, त्यावरती हे वडे टाकलेले आहेत, म्हणजे जे हे एक्स्ट्राचं तेल आहे ते छान ॲब्झॉर्ब करून घेईल. आणि यांना म्हटलं थोडंसं थांबा, एक पाच मिनिट थांबा, जास्त नाही, तर यांना काहीतरी कामं लागतात. तर हे म्हणत होते आता गॅस संपलेला आहे, दोन तीन दिवस झालं सिलेंडर रिकामच आहे, तर ते भरून घेतो तोपर्यंत तू येजोपर्यंत प्लेट लाव. तर ठीक आहे म्हटलं, थोडंसं टाईम मला भेटलं तोपर्यंत मी आणखीन थोडेसे जे वडे आहेत ते तळून घेतलेले आहेत. आणि इकडे मी चटणी बनवत आहे, कशाची तर पुदिना कोथिंबीर चटणी बनवायची आपल्याला वड्यामध्ये टाकण्यासाठी, म्हणजे वरती जे गार्निश आपण करतो ना ते चटणीनं करायचं. आणि एक लाल कलरची चटणी म्हणजे काय खजूर आणि चिं चिंचेची चटणी आहे माझ्याकडे. आणि इकडं पुदिना आणि कोथिंबीर, त्यामध्ये हिरवी मिरची पेस्ट टाकलेली आहे आणि चवीपुरतं मीठ टाकलं आणि एकदम बारीक आपल्याला स्मूथ ही चटणी बनवून घ्यायची आहे. तर जोपर्यंत दिनेश ही चटणी करून देत आहे तोपर्यंत मी बाकीचे जे आहेत ना वडे तळून घेतलेले आहेत आणि पाणी घेतलं एका भांड्यामध्ये आणि पाण्यामध्ये सगळे वडे आपल्याला टाकायचे आहेत. आणि इकडे हे खजूर आणि चिंचेची चटणी आहे वाटीमध्ये लाल कलरची आणि इकडे पुदिन्याची चटणी बनलेली आहे आणि आपल्याला दही घ्यायचं आहे.
आणि यामध्ये आपल्याला पिठी साखर टाकायची आहे. तर इकडं एक ते दीड वाटी मी दही घेतलेलं आहे आणि दोन ते तीन चमचे पिठी साखर टाकलेली आहे. म्हणजे पिठी साखर टाकायची आपल्याला, जे मोठी मोठी साखर आहे ते टाकल्यानंतर लवकर विरघळणार नाही, त्यामुळे पिठी साखर टाकायची आहे. टाकून छान दही आपल्याला फेटून घ्यायचे आहे अशा प्रकारे, म्हणजे छान हे मिक्स झालेलं आहे. आणि इकडे जे वडे आहेत ते पाण्यात टाकले, ते थोडंसं आपल्याला दाबून दाबून पाणी काढायचं आहे यामधलं. म्हणजे एकदम दाबल्यानं काय झालं, थोडंसं हे असे झालेले आहे, चपटे चपटे झालेले आहेत, कारण व्यवस्थित फुलले होते पण पाणी काढण्याच्या नादाने थोडंसं मी चपटं केलंच त्याला. असो, पहिल्यांदा बनवत आहे त्यामुळे असे झालेले आहेत. तर इकडं पूर्णपणे पाणी मी काढून घेतलेलं आहे आणि यावरती आपल्याला हे जे दही आहे, चटण्या जे ठेवलेले आहेत मी, ते सगळे यावरती आपल्याला लावून घ्यायचं आहे. म्हणजे अशा प्रकारे दही वड्यांना आपल्याला सजवायचं आहे. तर अगोदर मी इकडं गोड दही टाकलेलं आहे. दही थोडंसं जास्त प्रमाणातच टाकायचं आहे, यानंच आपल्याला चव खूप छान येते याची. आणि त्यावरती मी पुदिन्याची चटणी अशी टाकलेली आहे, म्हणजे एकदम कलरफुल दही वडे बनून तयार होतात. आता यावरती आपल्याला ही लाल कलरची चटणी टाकायची आहे. बघू शकता एकदम सुंदर असा रंग आलेला आहे आणि खाण्याचा जे टेस्ट आहे ना याचा एकदम अमेझिंग आहे. नक्की करून बघा. मी पहिल्यांदाच बनवलं पण टेस्ट खूप छान, एकदम जसं हॉटेलमध्ये भेटतात ना तशाच प्रकारे टेस्ट याला आलेला आहे. तर यांनी सिलेंडर भरून आणलेलं आहे, लावलेलं पण आहे आणि थोडा वेळ बसलेले होते. तर आता इकडे मी दिलेले दही वडे, म्हणजे भरपूर वेट केले आज पतिदेवाने दिलेले आहे. म्हणजे घरामध्ये आल्यानंतर खूप घाईगडबड असते त्यांना, कारण फोन वगैरे येत असतात, तरी पण आज थोडा वेळ थांबलेले आहे. दही वडे मी बनवत होते तोपर्यंत. तर इकडे दिलेलं आहे. तर खाऊन बघत आहेत, म्हणजे अगोदर फक्त प्लेटालाच बघत राहिले की कसे बनवले, म्हणजे कसे झाले असतील त्याचं, म्हणजे ते सगळं मी मिक्स करून दिलं ना, त्यामुळे थोडंसं त्यांना वेगळं वाटत होतं. पण जसं एक चमचा खाल्ली तसं म्हणत होते खूपच छान हे झालेले, टेस्ट खरंच खूप छान येत होता. ताईनं नक्की बनवून बघा. आणि काही नाही, बनवण्याची पद्धती एकदम सोपी आहे, काही यामध्ये उलाढाला नाही आहे. फक्त डाळ आपल्याला भिजत ठेवायची आहे एक चार ते पाच तास, मिक्सरला बारीक वाटून घ्यायचे आणि तळून घ्यायचं आहे आणि फक्त जे चटण्या आहेत आपल्याकडे ते टाकायचे आहेत, सर्व करायचं आहे. खूप खूप छान हे दहीवडे बनून तयार होतात. तर इकडे मी पण खात आहे, हे पण खात आहे. दिनेशला वरण भात त्याचा आवडीचं घेऊन बसलेला आहे. काहीतरी नवीन वस्तू बनवल्याला लवकर खात नाहीत मुलं, कारण जे रोजचं आहे ना तेच त्यांना छान लागतं. तरी पण दिनेशनेही खाल्लेलं आहे, म्हणत होता खूपच छान टेस्टी हे दहीवडे बनलेले आहेत. तर तुम्ही कसला वेट करताय, प्लेट तर तयारच आहे. या सगळेजण दहीवडे खायला. तर आम्ही इकडे खाऊन घेतले आणि बाकीचे मी बनवलेले होते ना ते पण आता इकडं पाण्यात टाकून ठेवले होते. पाणी थोडं थोडंसं असं दाबून दाबून आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि यावरती दही जी चटणी आहे ते टाकून घेत आहे. दुसरी प्लेट मी तयार करत आहे आमच्यासाठी, म्हणजे यांचं झालेलं आहे, हे गेलेत गॅरेजला, इकडे दिनेशसाठी मी तयार करते आणखीन एक प्लेट. तर बघू शकता एकदम छान असे दिसण्यासाठी जितके रंगबेरंगी आणि ते सुंदर दिसत आहेत ना, खाण्यासाठी तितकेच हे टेस्टी बनलेले आहेत. तर असं ताईनो तुम्ही सांगा तुम्हाला हे दहीवडे कसे वाटले, चांगले वाटले असेल तर व्हिडिओला लाईक करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. दहीवड्याची प्लेट तयार आहे. तर अगोदर दिनेशला देते आणि बाकीची कामं खूप सारे राहिलेले आहेत, म्हणजे भांडे खूप सारे झाले. जेव्हाही अशी रेसिपी बनवतो ना त्यावेळेत, आणि घाई गडबड असली ना मग सांगूच नका, त्यावेळेत भांडे खूप सारे झालेत, किचन पूर्ण भरलेले आहे, तर सगळे भांडे घासायचे आहेत. कपडे मी भिजत घातलेत कारण आभाळ येत आहे, म्हणजे वातावरणाचं काही नक्की नसतं, कपडे धुवायचे आहेत, खूप सारी कामं आहेत. तर अगोदर दिनेशला इकडे दहीवडे देते आणि बाकीची कामं मी आवरून घेते. तर चला मग बाय बाय, टेक केअर सर्वांना, श्री स्वामी समर्थ.